शेतकरी मित्रांनो, आपलं 12 HP diesel engine आहे, कशा प्रकारे चालतंय त्याचं लाईव्ह परफॉर्मन्स तुम्हाला देत आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये बघू शकता की आपला 32 mm चा शाफ्ट आहे. कोणताही मशीन तुम्हाला खरेदी करायचं असेल तर स्पेअर पार्ट बघत जावा. यामध्ये आपल्या स्पेअर पार्टच्या असंख्य व्हरायटी आपल्याकडे आहेत. यामध्ये आपल्या नट, बोल्ट, स्पेसर, कोणत्याही गोष्टी, सर्व गोष्टी आपल्याकडे अवेलेबल आहेत. यामध्ये बघू शकता स्पेअर पार्टचं गोडाऊन सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. यामध्ये आपल्या बारक्या बारक्या गोष्टी सुद्धा स्पेअर पार्ट मध्ये अवेलेबल आहेत. शेतकरी मित्रांनो, बघू शकता मी स्वतः आपल्या मशीनवर बसलेलो आहे. कशा प्रकारे मशीन चालतंय लाईव्ह डेमो मी तुम्हाला देत आहे. मी स्वतः या मशीनवर आपल्या बसलेलो आहे.
पॉवर विडर घ्यायचा की मिनी विडर, पेट्रोलचा पॉवर विडर घ्यायचा की डिझेलचा पॉवर विडर घ्यायचा? शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कोणतं मॉडेल तुमच्यासाठी बेस्ट राहील. शेतकरी मित्रांनो, आपलं हे पेट्रोलचं मॉडेल आहे, हे आपलं डिझेलचं मॉडेल आहे आणि आपला हा मिनी विडर सुद्धा आहे. यामध्ये शेतकरी मित्रांनो, मिनी विडर कुणी घ्यावा? यामध्ये आपला डोंगराळ भाग एरिया आहे जिथे आपला मोठा ट्रॅक्टर जात नाही, तिथे आपलं विडिंगचं काम करायचं असेल, तण काढायचं काम करायचं असेल तर हा जो आपला ॲग्रीनीरचा मिनी विडर आहे, यामध्ये दोन मॉडेल आहेत, 2 स्ट्रोक आणि 4 स्ट्रोक. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याचा लाईव्ह डेमो सुद्धा दाखवतो कशा प्रकारे हे काम करतंय. या बघू शकता आपलं 4 स्ट्रोकचं मॉडेल आहे. यामध्ये दोन मॉडेल येतात, 2 स्ट्रोक आणि 4 स्ट्रोक. यामध्ये बघू शकता हे आपलं पूर्ण डिझाईन आहे, हे कशा प्रकारे मशीन चालतंय. हा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये मी तुम्हाला दाखवत आहे की हा जो मिनी विडर आहे कशा प्रकारे आपलं गवत काढतोय, आपलं तण काढतोय आणि जिथं आपला मोठा ट्रॅक्टर जात नाही तिथे सुद्धा हा सहज जातो आणि आपल्या खांद्यावर सुद्धा घेऊन जाऊ शकणारा हा मिनी विडर आपण आपल्या शेतीचं काम करू शकतो आपल्या या agrineer मिनी विडरच्या मदतीने. शेतकरी मित्रांनो, ऑफर प्राइस मध्ये हे मशीन आपल्याला मिळणार आहे. आपली जे गणपतीची ऑफर आहे त्या ऑफर मध्ये हे मशीन तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपलं हे 7 HP चा पेट्रोलचा पॉवर विडर आहे. हा पॉवर विडर कुणी खरेदी करावा? यामध्ये शेतकरी मित्रांनो, आपली जमीन हे 5 एकराच्या आतमध्ये आहे, त्या शेतकरी बांधवांनी आपलं हे मॉडेल निवडावं. यामध्ये तुम्ही बघू शकता याला आपल्याला 35 पेक्षा जास्त अटॅचमेंट जोडता येतात. यामध्ये बघू शकता की आपला 3.5 फुटाचा रोटर येतो, सायडिस्क येतात, रेझर येतो, लेवलर येतो आणि कल्टिवेटर येतो. यामध्ये आपल्या शेतीची म्हणजेच आपल्या बैलजोडीची सर्व कामे करू शकतो आपल्या या agrineer पॉवर विडरच्या मदतीने. शेतकरी मित्रांनो, 212 cc मध्ये 7 HP power देणार हे भारतातलं पहिले इंजिन आहे, ज्याचा की आपला टेस्ट रिपोर्ट सुद्धा आहे, जो की आपल्या सबसिडीसाठी पात्र आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या मॉडेल आपल्याला मिळणार आहे 50% सबसिडी. यामध्ये जी आपली किंमत आहे त्याला 50% सबसिडी मिळणार आहे. बैलजोडीची सर्व कामे करणार हा सर्वोत्तम पॉवर विडर तुम्हाला मिळणार 50% सबसिडीमध्ये घरपोच. यामध्ये आपली सबसिडीची काय प्रोसेस असते शेतकरी मित्रांनो, यामध्ये आमची सबसिडीची पूर्ण प्रोसेस आपली कंपनी करते. त्यानंतर तुमची जी काही डिलिव्हरीची आहे, डिलिव्हरी सुद्धा तुम्हाला घरपोच देते. यामध्ये आमचा माणूस सुद्धा पाठवतो. यामध्ये माणूस पाठवल्यानंतर तुम्ही दाखवल त्या शेतामध्ये लाईव्ह डेमो सुद्धा देतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकरी बांधवांना चांगल्या प्रकारे आपण सहकार्य करून हे मशीन आपल्या शेतकऱ्यांच्या घरापर्यंत, दारापर्यंत देण्याचं काम आपली agrineer ही कंपनी करते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही झाली आपल्या पेट्रोल विडरची माहिती. या व्हिडिओमध्ये सुद्धा त्याचा लाईव्ह डेमो तुम्ही बघू शकता की हा लाईव्ह डेमो चालू आहे. कशा प्रकारे आपलं हे मशीन चालतंय, या मशीनमध्ये मी स्वतः उभा राहिलेलो आहे. कशा प्रकारे मशीन चालतंय लाईव्ह बघू शकता. यामध्ये आपल्या बैलजोडीची सर्व कामे करू शकतो आपल्या या agrineer पॉवर विडरच्या मदतीने. शेतकरी मित्रांनो, आपल्या गणपतीची ऑफर आहे ती याच मॉडेल आहे. यामध्ये 3G model आहे, यामध्ये अजून एक मॉडेल आहे जे की 4G, म्हणजे त्याला 4 गिअर आहेत. सेम असंच मॉडेल आहे, फक्त त्याला एक गिअर एक्स्ट्रा आहे. यामध्ये ऑफर चालू आहे. याची प्राइस ऑफर प्राइसमध्ये 50,000 प्राइस आहे आणि आपलं जे 4G model आहे त्याची किंमत आहे ती 55,000 आहे. यामध्ये याच्यासोबत तुम्हाला ब्रश कटर मिळणार आहे. यामध्ये बघू शकता आपला ब्रश कटर सुद्धा घेऊ शकता, स्प्रे पंप सुद्धा घेऊ शकता किंवा अर्थ वगैरे घेऊ शकता. यामध्ये 50,000 मध्ये या तिन्हीपैकी आपला एक आपलं जे मशीन आहे ते आपल्याला फ्रीमध्ये मिळणार आहे. आणि जर शेतकरी मित्रांनो आपलं जर 4G model तुम्ही खरेदी केलं तर त्याची किंमत आहे 55,000. यामध्ये तुम्हाला स्प्रे पंप फ्रीमध्येच मिळणार आहे आणि यामध्ये अर्थ वगैरे किंवा ब्रश कटर या दोन्हीपैकी तुम्हाला एक अटॅचमेंट फ्रीमध्ये मिळणार आहे. यामध्ये ब्रश कटरमध्ये सुद्धा दोन मॉडेल आहेत, साईड पॅक किंवा बॅक पॅक. यामध्ये तुम्हाला कोणता हवा आहे ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, ही जी लिमिटेड टाइम ऑफर आहे याचा फायदा घ्या. आपलं मशीन आज बुक करा आणि आपल्या कंपनीला आपली सेवा करण्याची नक्की संधी द्या. शेतकरी मित्रांनो, मिनी विडर झालं, आता पॉवर विडर झालं, पेट्रोलचं पॉवर विडर झालं, आता आपलं हे डिझेलचं मॉडेल आहे ते कुणी घ्यावं ते सुद्धा मी सजेस्ट करतो. यामध्ये आपले शेतकरी बांधव 10 एकरच्या वर जास्त जमीन आहे त्यांना आपली आंतरमशागत करण्यासाठी किंवा बैलजोडीची सर्व कामे करण्यासाठी ज्यांचं रनिंग कंटिन्यू आहे, कंटिन्यू मशीन चालवायचं आहे, त्यांनी आपलं हे डिझेलचं आपलं मॉडेल आहे 12 HP diesel आहे, 9 HP diesel आहे, 10 HP diesel आहे, ही मॉडेल तुम्ही खरेदी करू शकता. यामध्ये बघू शकता डिझेलचं मशीन आहे ते चालू करायला थोडं हेवी जातं, त्यामध्ये आपण त्याला सेल्फ स्टार्ट सुद्धा दिलेला आहे, ज्याच्या मदतीने आपण आपल्या मशीन आहे ते आपण चावीमध्ये चालू करू शकता. बघू शकता की आपण ह्याला अशी चावी सुद्धा दिलेली आहे ज्याच्यामध्ये चावी फिरवली की आपलं मशीन चालू होऊ शकतं. अशा प्रकारे आपलं कंटिन्यू रनिंग आहे. आणि आपलं जर पॉवर जास्त पाहिजे असेल, ताकद जास्त पाहिजे असेल तर आपलं डिझेलचं मॉडेल कधीही तुमच्यासाठी बेस्ट राहील. यामध्ये शेतकरी मित्रांनो, आपलं 12 HP diesel हे जे मॉडेल आहे त्याचा सुद्धा लाईव्ह डेमो तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. कशा प्रकारे मशीन चालते तुम्ही बघू शकता की आपलं हे डिझेलचं इंजिन आहे कशा प्रकारे काम करतंय याचं सुद्धा लाईव्ह प्रात्यक्षिक तुम्हाला देत आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ॲग्रीनीरच्या सर्व मशीनला तुम्हाला 50% subsidy, free live demo, free home delivery या सर्व ज्या प्रोसेस आहेत आणि आपला 5 अटॅचमेंट फ्रीमध्ये आपण देतो. ही आपली कंपनी आपल्या शेतकरी बांधवांसाठी कार्य करत असते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपलं मशीन हे आपल्या घरापर्यंत देणार, विथ तुम्हाला माणूस सुद्धा देणार आणि सबसिडीची पूर्ण प्रोसेस आहे ती आपण करणार. त्यामुळे शेतकऱ्यांना साथ आणि शेतकऱ्यांचा विश्वास, आणि या बघू शकता की आजपर्यंत आपण शेतकऱ्यांचा 10 लाख शेतकऱ्यांच्या विश्वासास पात्र असणारी आपली कंपनी आपल्या शेतकरी बांधवांना कशा प्रकारे सेवा पुरवते याचा संपूर्ण आढावा तुम्ही या युट्यूब चॅनलच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. यामध्ये सर्व आपल्या सोशल मीडियाचे अकाउंट आहेत, यामध्ये तुम्ही चेक करू शकता की कशा प्रकारे आपली सिस्टीम चालते, कशा प्रकारे आपण शेतकरी बांधवांना सपोर्ट करतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण अजून एक मशीन घेऊन आलो आहे ज्याचं नाव आहे ब्रश कटर. यामध्ये साईड पॅक आणि बॅक पॅक दोन मॉडेल आहेत. याचा सुद्धा लाईव्ह डेमो ही संपूर्ण जी प्रोसेस आहे कशा प्रकारे काम करते या सर्व गोष्टी तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता की कशा प्रकारे हे काम करते. या व्हिडिओमध्ये आपलं जे साईड पॅक आहे आणि बॅक पॅक जे मॉडेल आहे, आपले जे आपले तण आपलं जे पीक आहे ते पिकाला कापणीसाठी, जसं की आपलं सोयाबीन आहे, गहू आहे, हे आपली जी पिकं आहेत किंवा घास कापणीसाठी, ते सर्व जे पिकं कापण्यासाठी ते चांगल्या प्रकारे आपलं ब्रश कटर आपण काम करू शकतो. यामध्ये आपला नायलॉन ट्रिमर सुद्धा मिळतो, यामध्ये 80 दाताचा ब्लेड सुद्धा मिळतं आणि 2T blade सुद्धा मिळतं. याची सुद्धा धमाकेदार ऑफर आहे. या ऑफरची जी व्हिडिओ आहे डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो की कशा प्रकारे चालतंय, त्याची ऑफर प्राइस, या सर्व गोष्टी तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघू शकता. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्या ॲग्रिकल्चर मशिनरी म्हटलं की फक्त agrineer कंपनी, आणि आपलं बघू शकता सबसिडी म्हटलं की फक्त आपली agrineer कंपनी, कारण आपली agrineer कंपनी शेतकऱ्यांना कशा प्रकारे सेवा देते, सबसिडीची पूर्ण प्रोसेस आपली कंपनीच करते. बाकीच्या ज्या कंपन्या आहेत त्यामध्ये शेतकऱ्यांना परत फीडबॅक घेत नाहीत, त्यानंतर फोन उचलत नाहीत, अशा बरेच सारे कारणं आहेत. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, आपली 45 पेक्षा जास्त कर्मचारी वर्ग आहे, तो आपल्या शेतकरी बांधवांसाठी कायम सतर्क आहे आणि आपल्या शेतकरी बांधवांसाठी मदत करण्यासाठी तो कार्यक्षम आणि कार्यशील सुद्धा आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपलं मशीन आजच बुक करा आणि आपली agrineer कंपनी आपली सेवा करण्याची नक्की संधी द्या आणि आपल्या ॲग्रीनीरच्या सर्व ज्या सेवा आहेत त्याचा तुम्ही उपभोग घ्या. शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारचे ॲग्रिकल्चर मशिनरी, त्याची माहिती, किंमत, लाईव्ह डेमो, शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया, या सर्व गोष्टी तुम्हाला जर बघायच्या असतील तर आताच आपल्या युट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे अपडेट्स मी तुमच्यासाठी वेळोवेळी घेऊन येत असतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, मिनी विडर असो किंवा पॉवर विडर, पेट्रोल असो किंवा डिझेल किंवा ब्रश कटर, कोणतेही ॲग्रिकल्चर मशीन तुम्हाला खरेदी करायचं असेल तर आपला स्क्रीनवर जो नंबर आहे त्यावर संपर्क करा. आपली जी कॉलिंगची टीम आहे ती तुम्हाला कॉल करेल. यामध्ये शेतकरी मित्रांनो, तुम्ही आम्हाला कॉल केल्यानंतर आपली जी टीम आहे ती तुम्हाला चांगल्या प्रकारे आपल्याला माहिती देईल. माहिती दिल्यानंतर तुम्हाला कंपनीला भेट द्यायची असेल तर तुम्ही भेट देऊ शकता. यामध्ये भेटीला आल्यानंतर तुम्हाला लाईव्ह डेमो भेटेल, यामध्ये मशीन कसं चालतंय ते तुम्हाला समजेल आणि त्यानंतर तुम्ही मशीन खरेदी करू शकता. अशा प्रकारे आपल्याला कोणतं हवं ते मॉडेल तुम्ही खरेदी करू शकता आपल्या agrineer कंपनी. तर शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारचे अपडेट्स आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत. जय जवान, जय किसान.